सहकारी मित्र ज्यांनी मला वडील भावाचा मान दिला, वडील भावाप्रमाणे माझी माझ्याशी वागणूक दिली, माझे सहकारी मित्र सोनवणे भाऊसाहेब म्हणाले, भाऊसाहेब जोपर्यंत जीवात जीव आहे, शरीरात रक्ताचा थेंब आहे, तोपर्यंत मी माझ्या व्यावसायिक बंधूला कधी कधी विसरू शकत नाही, मी समाजाला विसरू शकत नाही. मला फक्त नातं जोडता आले, मित्र परिवार जोडता आला, पण तोडता नाही आला. माझ्यावर प्रेम करणारे खेड्यावरची मंडळी देखील माझ्यापर्यंत पोहोचली. आणि असंच जर का आपलं नेहमीचं येणं जाणं, मित्र क कधीपासून झालो आपण, जेव्हा आपण या पदावर आलो म्हणून तुमची माझी ओळख झाली आणि आपण एका ठिकाणी जवळ आलो. पण आपण आपण कधीच एकमेकांना विसरलो नाही. तुम्ही माझ्या सुखामध्ये दुःखामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या पाठीशी उभे राहिलात. आणि आजच्या शेवट सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाला देखील आपण आवर्जून हजेरी हजेरी दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. मित्र हो, आज जो काही जे काही बोलतोय, जे काही बाजू मांडतोय, याच्या मागे मला सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दहा या तारखेला मला खूप मोठा मेजर अटॅक आला. आज जवळजवळ मला पंधरा वर्ष होऊन गेले असते. माझ्या फोटोवर हार सुद्धा धूळ खात खात राहिला असता. परंतु म्हणतो ना आपण, वाघाच्या तोंडातून सुद्धा जर का कोणता प्राणी वाचवायचा असेल किंवा माणूस वाचवायचा असेल तर त्याला धाडस लागतं. आणि या मृत्यूच्या जबाड्यातून वाचवण्यासाठी माझ्या परिवारातील माझा लहान बंधू आदरणीय रविदादा, माझी धर्मपत्नी संगीता यांनी कधी आयुष्यात धीर सोडला नाही. मला फक्त अठ्ठेचाळीस घंट्याची मुदत दिलेली होती. घरामध्ये सगळे घाबरून गेले, परंतु त्याही परिस्थितीवरती माझ्या भावांनी भावंडांनी माझ्या पत्नीने, माझे लहान लहान मुलं होते दोन हजार दहा मध्ये, त्यांना काही कळत नव्हतं. मीच दवाखान्यात असल्या कारणाने मलाच काही सुधरत नव्हतं. परंतु अशाही परिस्थितीमध्ये माझ्या भावांनी घरात पैसा नसताना मित्र परिवाराकडनं त्यांनी पैसा उभा केला आणि मला एका मृत्यूच्या झुंज मृत्यूच्या जबड्यातून त्यांनी खेचून काढलं. आणि आज या सगळं तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुम्ही फुल नाही दिले मला, तुम्ही मला सगळ्यांनी मला दिल दिलेलं आहे आणि म्हणून मी आज तुमच्या दिलावरती मी आज उभा आहे. ऑर्केस्ट्रा मी फक्त बावीसकर अप्पांकडे पाहिलेला होता. सर, तुमचं खरंच मनापासून मी धन्यवाद देईल. पैसा जाऊ द्या, पैसा आज आहे उद्या नाही आहे, तुम्ही पैशांना पण किंमत दिली नाही, माझ्याशी कधी व्यवहार देखील केला नाही. मॅडम, मी तुमचा तर खरोखर मनापासून आभार मानेल. मला पाठीला बहीण नाहीये आणि पोटाला मुलगी पण नाहीये. तू माझ्या बहिणीसारखीच आहे. तुम्हाला बालूदादा बोलली, तू माझी बहिणीसारखीच आहे. आणि बालूदादा कोण म्हणतं? जवळची जी व्यक्ती असेल, खरोखर त्याच्यावर मनापासून प्रेम असेल, अशीच व्यक्ती बालूदादा म्हणेल. असं कोणीही बालूदादा म्हणणार नाही. मला असं वाटत नव्हतं की माझा समाज, माझे नातेवाईक, मित्र परिवार एवढ्या मोठ्या संख्येने येतील. मी कधी आयुष्यात एवढा सत्कार पाहिला नाही, हा फुलांचा गुच्छ पाहिला नाही, परंतु समाजाने माझ्यावर खूप प्रेम दाखवलं. माझ्यापेक्षा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ, माझ्यापेक्षा वयाने वयोवृद्ध मला हार घालत होते. मलाही थोडस हे वाटत होतं की माझ्या माझ्यावर बुवा एवढे, माझ्यापेक्षा इतकं वयोवृद्ध असताना देखील माझ्यावर एवढं प्रेम करतात, ते मला फुल हार घालतायत. माझ्याबद्दल त्याच्या मनामध्ये काहीतरी आस्था असली पाहिजे, आस्था असेल म्हणूनच ते आज आज नव्वद किलोमीटरवरनं, शंभर किलोमीटरवरनं कोणी बाईकने आले असतील, कोणी बसने आले असतील. मित्रांनो, जसं आपण तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचलात तसंच तुम्ही घरापर्यंत सुखरूपपणे पोहोचाल अशी मी प्रभुचरणी प्रार्थना करतो. पुनश्च ऑर्केस्ट्राचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, सर्व पाहुणे मंडळींचा आभार व्यक्त करतो. इथेच माझं मनोगत मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.